विरार दुर्घटनेनंतर पालिकेची मोठी कारवाई, धोकादायक इमारती जमीनदोस्त करण्याची तयारी, रहिवाशांना दिलासा. वसई विरारमध्ये दहा पंधरा दिवसापूर्वी घडलेल्या धोकादायक इमारत दुर्घटनेत सतरा जणांचा मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण वसई विरार शहर हादरले होते. या घटनेनंतर शहरातील इतर धोकादायक इमारतींचा प्रश्न गंभीर स्वरूपात पुढे आला आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हद्दीत सुमारे दोनशे इमारती धोकादायक असल्याचे प्राथमिक अंदाज आहेत. याबाबत पालिकेने तातडीची भूमिका घेत या इमारती रिकाम्या करून जमीनदोस्त करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार लवकरच घर मालकांना पुन्हा नोटीस बजावण्यात येणार आहे. रहिवाशांचा हक्क अबाधित राहणार. सदर कारवाई दरम्यान नागरिकांचा मालकी हक्क अबाधित राहावा यासाठी पालिकेने विशेष पाऊल उचलले आहे. धोकादायक इमारतींतील रहिवाशांना भोगवटा प्रमाणपत्र देण्याची तयारी पालिकेने दर्शवली आहे. यामुळे भविष्यात त्या जागेवर कोणताही पुनर्विकास प्रकल्प राबवताना विकासकांना भोगवाटधारकांचा हक्क मान्य करावा लागेल. सातबाऱ्यावर नोंदी झाल्यामुळे विकासकांना थेट रहिवाशांचा विचार करूनच प्रकल्प राबवावा लागणार आहे. नागरिकांची भीती. काही ठिकाणी इमारतीच्या जागेचा हक्क मूळ मालक किंवा विकासकांच्या नावावर असल्याने घर खाली केल्यावर रहिवाशांचा हक्क संपेल अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. त्यामुळे इमारती धोकादायक असूनही अनेक कुटुंबे घर रिकामे करण्यास तयार नाहीत. तसेच पुनर्विकासाच्या वेळी विकासक अडथळे निर्माण करू शकतील अशी शंका देखील त्यांना आहे. पालिकेचा भोगवाटा प्रमाणपत्राचा निर्णय या संदर्भात नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरणार असून रहिवाशांचा हक्क अबाधित ठेवूनच धोकादायक इमारती जमीनदोस्त करण्याची प्रक्रिया हाती घेतली जाणार आहे.